12,916.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अमरावती जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात शिक्षक भरतीमध्ये जे गैरव्यवहार झाले त्या प्रश्नाला उत्तर दिशाभूल करणारे आहे. प्रश्न क्रमांक 1 व 2 मध्ये उल्लेखित गैरव्यवहाराची चौकशी करण्याबाबत अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष श्री प्यारेलाल खान यांनी हा घोटाळा उघडकीस आणला. त्यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे तक्रारी केल्या, माननीय शिक्षण मंत्री यांच्याकडे सुद्धा तक्रारी केल्या आहेत. सदर गैरव्यवहार संबंधित शिक्षणाधिकारी, उपसंचालक आहे, तसेच नेमणुका झालेले शिक्षक सुद्धा दोषी आहेत असे त्यांनी तक्रारी नमूद केलेले आहे. बोगस डिग्री, बोगस मृत्यू प्रमाणपत्र, आई वडील जिवंत असताना सुद्धा अनुकंपा तत्वाच्या नावावर नेमणुका झाल्याचे तक्रारीत नमूद आहे. असे असताना सुद्धा ही बाब खरी नाही हे कशाच्या आधारावर मंत्री महोदय सांगत आहेत आणि त्यांना संबंधित अधिकाऱ्यांनी खोटी माहिती दिली आहे. त्यामुळे शासनाला खोटी माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यांची सर्वप्रथम चौकशी करून त्यांच्यावर शासन काय कारवाई करणार? आणि अध्यक्ष महोदय, पश्चिम बंगालमधील ममता बॅनर्जी यांच्या कार्यकाळात देखील तेथील सरकारी शाळांमध्ये 25,000 शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना बोगस नियुक्त्या करण्यात आल्या होत्या. या संदर्भात कोलकाता उच्च न्यायालयाने तसेच सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांच्या नियुक्त्यांची प्रक्रिया योग्य नव्हती, यामध्ये भ्रष्टाचार झाला, त्यामुळे 25,000 शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना नियुक्त्या रद्द करण्यात आल्या होत्या. अशाच प्रकारच्या घटना महाराष्ट्रात राज्यात घडल्यामुळे पश्चिम बंगालमधील न्यायालयीन निर्णयाप्रमाणे आपल्या राज्यातही झालेला बोगस नियुक्त्या रद्द करण्याबाबत शासन निर्णय करणार आहे काय? शिक्षण उपसंचालक सन 2021-2024 या कार्यकाळात डॉक्टर शिवलिंग पटवे यांनी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केला आहे. डॉक्टर पटवे यांच्या आधी सन 2000 याआधी 2017-2020 दरम्यान नागपूर येथे कार्यरत होते. तेथील कार्यकाळात त्यांनी भ्रष्टाचार केला, त्यावर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांनी माननीय न्यायालयाकडून अटकपूर्व जामीन सुद्धा मिळवला आणि डॉक्टर पटवे यांच्यावर संशय असल्याने कोर्टाने त्यांना अटकपूर्व जामीन दिलेला असताना
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, असं वाचून दाखवू नका, प्रश्न घ्या तुमचा.
त्यांच्यावर काय कारवाई होईल आणि ज्या लोकांनी समजा त्यांना पटवे यांना जर शिक्षण विभागात वारंवार जर जबाबदारी देण्यात येत असेल तर याबद्दल साशंकता व्यक्त होत आहे, याचा खुलासा करणे गरजेचे आहे.